बदाले महाराज महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार म्हणून विजयी झाल्याबद्दल रत्नेश्वर वारकरी शिक्षण संस्थेकडून सत्कार. हरिभक्तपरायण जगदीश महाराज सोनवणे, अध्यक्ष, श्री रत्नेश्वर वारकरी शिक्षण संस्था टोकवाडी यांच्या वतीने नुकतेच महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार म्हणून सोनी मराठी या वाहिनीवरील कीर्तन स्पर्धेत विजयी झालेले रामानाचार्य हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज बदाले यांचा सोनवणे महाराजाकडून हृदयपूर्वक सत्कार करण्यात आला. बदाले महाराज व सोनवणे महाराज हे बालमित्र असून एकमेकाविषयी अंतःकरणात असलेले प्रेम, जिव्हाळा, बंधुप्रेमाच्या नात्याने आज सोमनाथ महाराज बदाले यांचा शाल, श्रीफळ व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. बदाले महाराजांनी नुकतेच सोनी टी व्ही या वाहिनीवरील कीर्तन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून चांदीची वीणा प्राप्त करून आम्हा सर्व मित्रपरिवाराला चे मन जिंकले. परभणी जिल्ह्याचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. त्याबद्दल महाराजांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. महाराजांचा सत्कार प्रसंगी उपस्थित आदिनाथदादा सोनवणे, ज्ञानोबा माऊली मुंडे, युवा नेते नागनाथ सिंगाडे, बंडोपंत खरात इत्यादींची उपस्थिती यावेळी होती.